आता जे लोक diabetes चे पेशंट आहेत त्यांची प्रगती अशीच आहे का बघा. काय प्रगती आहे diabetes च्या पेशंटची? डायग्नोज झाले तेव्हा मेटफॉर्मिन पाचशे मिलीग्राम चालू होतं, दोन तीन वर्षांनी हजार झालं, चार वर्षांनी अजून एक गोळी, सात वर्षांनी अजून एक गोळी, दहा वर्षांनी इन्शुलिन, पंधरा वर्षांनी किडनी डॅमेज, वीस वर्षांनी डोळे डॅमेज, पंचवीस वर्षांनी पाय कापावा लागला. असंच आहे ना प्रगती सगळ्यांची. कुणी असं म्हणतंय का माझी गोळी कमी झाली? कुणी म्हणतं का माझी गोळी बंद झाली? असं कोणी आहे का तुमच्या पाहण्यात, नातेवाईक कुणी? नाही. असं का बरं घडतंय? काहीतरी चुकतंय. आणि ती चूक कुठे आहे? आमच्या पुस्तकात आहे. आम्हाला काय शिकवलं कॉलेजमध्ये? पहिलं वाक्य शिकवलं की diabetes हा कधीही बरा न होणारा आजार आहे, आणि दुसरं वाक्य शिकवलं की diabetes हा नेहमी वाढत जाणारा आजार आहे. मग मी डॉक्टर आहे, माझ्याकडे पेशंट आला diabetes चा, मला काय माहिती आहे? मी काय याला बरं करू शकत नाही. आणि पेशंटला काय माहिती आहे? मी कधी बरा होणार नाही. दोघांचं एकमत आहे ना, बरा होणार नाही याच्यावर दोघांचं एकमत आहे. कसं काय बरा होणार? निगेटिव्ह मेंटॅलिटी आहे. आणि आत्तापर्यंत ज्या लोकांना diabetes आहे, कोणाला पाच वर्ष, कोणाला दहा वर्ष, कोणाला बारा वर्ष आहे, स्वतःची फाईल काढून बघा तुमची प्रगती काय झाली आहे. आत्तापर्यंत तुम्ही लक्ष दिलं नसेल कदाचित त्या गोष्टीकडे. तुम्हीच तुमची फाईल बघा की डायग्नोज झालं तेव्हा काय चालू होतं आणि आता काय चालू आहे. जर गोळ्या वाढल्या असतील, जर त्रास वाढले असतील, तर याचा अर्थ काहीतरी चुकतंय. काय चुकतंय? तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला दोन सल्ले दिले, लाईफस्टाईल मॉडिफाय करायला सांगितलं, नाही असं नाही, बरोबर आहे, सांगितलं. काय सांगितलं? पहिला सल्ला व्यायाम करा, बरोबर. त्यांना diabetes त्यांना व्यायाम करायला सांगितलेलं आहे, चाला म्हणून सांगितलं, चांगली गोष्ट आहे, आम्ही तेच सांगतोय. त्याच्याबरोबर दुसरा एक सल्ला दिला जो तुम्ही प्रामाणिकपणे पाळला आत्तापर्यंत. त्यांनी तुम्हाला काय सांगितलं? दर तीन चार तासाला काहीतरी खा, बरोबर आहे का? diabetes लोकांनी खाल्लं की नाही आतापर्यंत? मग ऐकलं ना, आठ वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष ऐकलं, त्यांनी गोळ्या बंद झाल्या का? नाही झाल्या. कमी झाल्या का? नाही झाल्या. मग आता डॉक्टरांकडे जा, ती फाईल घेऊन जा, कोणाची एवढी असेल, कोणाची एवढी असेल, ती फाईल घेऊन जा, त्यांना दाखवा, बघा बा तुमच्याकडे मी दहा वर्ष ट्रीटमेंट घेतोय आणि माझं काय झालं ते बघा तुमचं ऐकल्यानंतर. नाही, तुम्ही चांगल्या हेतूने सांगितलं, पण माझं असं झालेलं आहे की गोळी माझी पाचशेची आता चार गोळ्या सुरू झालेल्या आहेत किंवा इन्शुलन्स सुरू झालेलं आहे. मग आता मला तीन महिने दीक्षित सरांचं ऐकू द्या, किती? तीन महिने, आणि मला मदत करा डॉक्टर म्हणून. तुम्ही माझे डॉक्टर आहात ना, मला मदत करा. तुम्हाला खात्रीने सांगतो की तुमचं शुगर कंट्रोल वाढेल, तुमचं एच बी सी कमी व्हायला लागेल, तुम्हाला हायपोग्लायसेमिया व्हायला लागेल, तुमच्या गोळ्यांचे डोस कमी करायला लागतील. हाच एक मार्ग आहे diabetes रिव्हर्ट करण्याचा. यासाठी गरज काय आहे? प्रामाणिक प्रयत्न करण्याची गरज आहे, तुम्ही आणि तुमच्या डॉक्टरांनी, कारण दोघांनी मिळूनच करायचं आहे सगळं. आणि त्यासाठी आमचं diabetes रिव्हर्सल सेंटर पण आहे, त्याच्याविषयी मी सांगणारच आहे नंतर. मग मी याच्यावर पुस्तकं लिहिली, diabetes रिव्हर्सल न्यू होप. पण लोकांना पुरावा पुरावा पुरावा, घ्या पुरावा. याच्यामध्ये अनेक लोकांच्या सक्सेस स्टोरी आहेत. तुम्ही आमच्या एफर्टलेस वेट लॉस पेजला जाऊन भेट देऊ शकता फेसबुकवर, त्याच्यामध्ये शेकडो सक्सेस स्टोरी आहेत, शेकडो ऑथेंटिक स्टोरीज, फोटोग्राफसहित, मोबाईलसहित. त्यांना तुम्ही विचारा खरंच कमी झालं का, लोकं सांगतील तुम्हाला त्यांचे अनुभव.
त्या सगळ्या success story diabetes reversal new hope नावाच्या पुस्तकात आहेत. एफर्टलेस वेट लॉस नावाचं पुस्तक आहे, विनासायास वेट लॉस नावाचं पुस्तक आहे. ही पुस्तकं मी तुमच्यासाठी आणलेली आहेत. बाहेर इथे आम्ही स्टॉल लावला आहे. तुम्हाला जर ते जेवढं मी व्याख्यानात सांगितलं तेवढं डाएट प्लॅन करण्यासाठी, त्याचा फायदा मिळण्यासाठी पुरेसा आहे. पण तुम्हाला जास्तीची माहिती पाहिजे असेल, डॉक्टरांची मतं वाचायची असतील, सक्सेस स्टोरी वाचायची असतील तर ती पुस्तकं विकत घेऊन तुम्ही वाचू शकता. काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. डॉक्टर राजन वेळुकर हे मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत. फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये यांचं एच बी वन सी दहा पॉईंट तेहतीस होतं, अनकंट्रोल diabetes. यांना diabetes पंधरा सोळा वर्षापासून diabetes होता. किती औषधं चालू आहेत बघा, खाली जी टेबल दिलं आहे ती पाच औषधं चालू होती diabetes ची. कुठलं तरी ब्रेकफास्टला, कुठलं लंच, कुठलं डिनर, अशी औषधं चालू होती वेगवेगळी. आणि प्रख्यात मधुमेह तज्ज्ञ त्यांना ट्रीटमेंट देत होते मुंबईच्या, हे कारण हे कुलगुरू ना, तरी एवढं करून diabetes अनकंट्रोल होता. फेब्रुवारी दहा पॉईंट तेहतीस म्हणजे ॲव्हरेज Blood Sugar दोनशे वीस, अनकंट्रोल diabetes. त्यांनी मला फोन केला, मला उपयोग होईल का? म्हटलं तुमचं तसं काय नुकसान होणार आहे आता, ऑलरेडी तुम्ही अनकंट्रोलच आहात, करून पहा काय फरक पडणार. आणि त्यांनी विचारलं डॉक्टरांनी त्यांच्या, ते म्हणे करा म्हणे. आणि त्यांनी यांच्यापुढे हात टेकलेच होते, यांना काही उपयोगच होत नाही गोळ्यांचा. मग यांनी सुरू केलं, दर महिन्याला गोळ्या कमी होत गेल्या. ऑगस्ट दोन हजार अठराला सगळ्या गोळ्या बंद झाल्या. एच बी वन सी सहा पॉईंट सहावर आलं, सहा पॉईंट पाचवर आलं. आज तागायत कधीही त्यांचं एच बी वन सी सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलेलं नाही. आणि वेळुकर हा माणूस म्हणजे स्टॅटिस्टिक्सचे प्रोफेसर आहेत स्वतः. मी त्यांना म्हटलं असतं की पुण्यात या आणि आत्ता उद्योजकांपुढे तुम्ही तुमची सक्सेस स्टोरी सांगा, तर नागपूरहून पुण्याला फ्लाईटनी स्वतःच्या खर्चाने येऊन त्यांनी सांगितलं असतं. का? त्यांचा diabetes गेला. ह्याच्यासारखा आनंद काय असतो माणसाला आणखी. सुमन घैसा, सिद्धिविनायक ट्रस्टचे कोषाध्यक्ष आहेत मुंबई. एच बी वन सी दहा पॉईंट एकवरनं सहा पॉईंट दोनवर आलं चार पाच महिन्यात, गोळ्या बंद झाल्या. अरुण शिंदे तीन महिन्यात साडेबारा किलो जवळपास कमी झालं, एच बी वन सी डायबिटीकवरनं प्री डायबेटिक. अजित भडके पाथर्डीला प्राथमिक शिक्षक आहेत, एका वर्षात बावीस किलो कमी झालं वजन. अमित परदेशी सहा महिन्यात सतरा किलो कमी झालं. सिद्धार्थ कुलकर्णी अलिबागला डॉक्टर आहे, चार महिन्यात पंधरा किलो कमी झालं, डायबिटीसवरनं नॉन डायबेटिक झाला. शशिकांत डांगे उदगीरचे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, चार महिन्यात वीस किलो वजन कमी झालं जवळपास. गोळ्या घेऊन diabetes अनकंट्रोल होता, आता विदाऊट मेडिसिन diabetes कंट्रोलमध्ये आहे. हैदराबादला अपोलोमध्ये दाखवायला गेले, तिथल्या मॅडम म्हणाल्या की तुम्ही रिपोर्ट मॅनिप्युलेट केले असणार, असं होऊच शकत नाही. डायबेटॉलॉजिस्ट ते म्हणाले तुम्ही तपासण्या करा वाटलं तर बघा माझं काय ते. बघितलं नॉर्मल निघालं. त्या म्हणाल्या कोणाचं तुम्ही करताय, मला ते लेक्चर द्या यूट्यूबचे. त्या आता ऐकून त्यांनी आता पेशंटला सांगायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा फोटो दाखवला मी आधीचा वाढदिवसाचा, सोफ्यापासून केक कापत होते, कारण जमिनीवर मांडी घालून बसताच येत नव्हतं. आता वजन कमी झालं, वीस किलो बसता यायला लागलं. आता खाण्यापिण्याच्या आवडी बदलल्या, आता केक कापत नाहीत.
नाशिकचे ऑन्को सर्जन आहेत, कॅन्सर सर्जन डॉक्टर राजेश वाळवेकर, यांचं एका वर्षामध्ये साडेसोळा किलो वजन कमी झालं. डायबेटिकवरनं नॉन डायबेटिक झाले. पोटाचा घेर साडे साडेसहा इंच कमी झाला. आणि डिसेंबर दोन हजार सोळापासून आज तागायत कधीही एच बी एन सी पाच पॉईंट तीनच्या पुढे गेलं नाही. एकही गोळी लागली नाही, एकही काही त्यांना खर्च करावा लागला नाही. विनायक फडणीस अडीच महिन्यात अठरा किलो कमी झालं. निलेश महाजन नाशिकचे चार महिन्यात नॉन डायबेटिक झाले. ज्यांना गोळ्या चालू नसतात त्यांना फार पटकन रिझल्ट मिळतो, चार पाच सहा महिन्यात ते नॉन डायबेटिक होतात लोक. गोळ्या ज्यांना सुरू नसतात, नुकतंच डायग्नोज झालं आहे असे लोक तर नक्की शंभर टक्के लगेच रिवर्ट होतात चार पाच महिन्यात. हे सगळं ऐकून तुम्हाला काही शंका मनात आल्या असतील की आपल्याला काही अशक्तपणा येईल का, काही त्रास होईल का, म्हणून तुम्हाला काही फोटो दाखवतो. हे सगळे फोटो मी डाएट प्लॅन सुरू केल्यानंतर जेवढा हाफ मॅरेथॉन पळालो, म्हणजे एकवीस किलोमीटर अंतर पळायचं असतं, तेवढ्या सगळ्या मॅरेथॉनचे फोटो आहेत. मी एक पावणे तीन तासामध्ये एकवीस किलोमीटर अंतर पळू शकतो. हे सगळे माझ्या ब्लड डोनेशनचे फोटो आहेत, म्हणजे डाएट प्लॅन सुरू केल्यानंतरचे सगळे वाढदिवस आहेत माझे. पन्नासच्या पेक्षा जास्त वेळा ब्लड डोनेशन मी आजपर्यंत केलेलं आहे. ब्लड डोनेशन करायचं तर हिमोग्लोबिन साडेबारा टक्क्यापेक्षा जास्त लागतं, माझं साडेचौदा पंधरा असतं. म्हणजे काय की मी हा डाएट प्लॅन करून एकवीस किलोमीटर पळू शकतो, मी ब्लड डोनेशन करू शकतो. कारण काय की मी दोनदाच जेवतो फक्त. मग तुम्हाला काही उद्यापासून पळायचं आहे का एकवीस किलोमीटर? तुम्हाला काय ब्लड डोनेशन करायचं आहे का? नाही. मग तुम दोन वेळा जेवून तुमची दैनंदिन कामं तुम्हाला करता येतील का? काही त्रास होईल का तुम्हाला? मग उद्यापासून किती लोक हा डाएट प्लॅन करणार? जरा हातवर करा. म्हणजे मराठा उद्योजक संघटना हे अतिशय अजून healthy होणार, ह्याच्यात काय आता शंका नाही.